नमस्कार, मी डी डी बनसोडे आणि आपण पाहत आहात Sakriynews. अद्यापपर्यंत आपण सक्रिय न्यूजला सबस्क्राईब केलेले नसेल तर सबस्क्राईब करा आणि पाहत रहा नवनवीन घडामोडी आणि स्थानिक बातम्या. आपण हा जो भाग पाहताय तो पंचायत समितीच्या पाठीमागे उमरी रोड लगतचा हा एक उमरी रोडच्या कोपऱ्यापासून ते जुन्या सरकारी दवाखान्यापासून कानडी रोडकडे जाणारा रस्ता आहे आणि त्याच्या सुरुवातीलाच हे अशा प्रकारचे नयनरम्य तळेसुद्धा साचलेले आहे. हा रस्ता जो आपण पाहताय तो एवढ्या वर्दळीचा आणि एवढा सोयीचा आहे, मात्र साधं चालणंही या रस्त्यावरून मुश्किल आहे. शुक्रवारचा बाजार भरतो आणि कानडी रोडहून जर शुक्रवार बाजारामध्ये लोकांना यायचं असेल तर अगोदर कानडी चौकात जायचं, पुन्हा छत्रपती शिवाजी महाराज चौकात यायचं आणि पुन्हा त्या अरुंद रस्त्याने शुक्रवार बाजारामध्ये आणि उमरी रोडला लागावं लागतं. ज्यावेळेस उमरी रोडचे उद्घाटन होते त्यावेळी याच ठिकाणी कार्यक्रम घेतला होता आणि आता ज्यांच्याकडे नगरपंचायत आहे त्यांनी त्या ठिकाणी अगदी मोठी गर्जना करून शब्द दिला होता की हा रस्ता अगदी काही दिवसामध्येच सिमेंटचा रस्ता होईल. मात्र आपण पाहताय आजही या रस्त्याची अशी अवस्था आहे. या रस्त्यावरून कित्येक येणारे जाणारे लोक अगदी पायी चालणंसुद्धा मुश्किल होतं आणि याबाबतच स्थानिकचे लोक काय म्हणतायत ते ऐका.
नगरपंचायत कार्यालयाला रीतसर कायदेशीर नोटीस पाठवणार आहे मी आणि त्याबाबत जर काही कारवाई झाली नाही तर नगरपंचायतीच्या विरोधात मान्यवर न्यायालयात दावा दाखल करणार. त्याचे काय जे परिणाम असतील त्यांनी भोगावे पुन्हा, कारण की ह्याचा लई त्रास होतो आहे आम्हाला. जाता येता घरात जाताना येताना सगळी घाण घरात जाते आमच्या. दुकानाला म्हणजे दुकानदाराला त्रास होतो आहे, मार्केट यार्डला सगळाच त्रास आहे. तिथे रोड जर झाले मधले सगळे तरी मंगळवार पेठसारखं मार्केट होईल तयारी, पण ती राजकीय इच्छाशक्ती कमी असल्यामुळं होत नाही समजा.
ऐकलत किती त्रास सहन करावा लागतो, रोगराई वाढते आणि वाहतुकीचा सुद्धा मोठ्या प्रमाणावर प्रश्न निर्माण होतो. मात्र याचं सोयरसुतक अद्याप कुणालाही नाही. त्यामुळे थेट या छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये येऊन उमरी रोडला आणि बाजारतळावर जाण्यासाठी एवढा दूरच्या अंतरावरून जावं लागत असेल, ट्रॅफिकमधून यावं लागत असेल तर हा थेट कानडी रोडला लागणारा रस्ता जर झाला तर अनेकांची सोय होणार आहे.
एवढेच नव्हे तर त्या रस्त्याच्या बाजूलाच पंचायत समितीचे खेळाचे मैदान आहे, खेळाचे मैदान. मात्र बाजार तळाला जागा नसल्यामुळे शुक्रवारचा बाजार या ठिकाणी भरतो. ग्रामीण भागातील लोक या ठिकाणी भाजीपाला घेऊन येतात, विकतात आणि रितसर नगरपंचायतला पावतीसुद्धा फाडतात, त्यांचा टॅक्सही देतात. मात्र बाजार शुक्रवारी झाल्यानंतर दुसऱ्या दिवशी त्या ठिकाणी लहान लहान मुलं खेळायला येतात. त्याची काहीतरी थोडीशी डोक्यामध्ये कल्पना तरी आहे का? आणि दुसऱ्या दिवशी त्याची निगा म्हणजे स्वच्छता होती का, याकडेही पाह पाहिल्या जात नाही.
अ, इथं बाजारामुळं खूप मोठी घाण होती. इथं दगड सुद्धा खूप आहेत आणि इथं ब- उरलेल्या शिळ्या भाज्या आहेत, त्यामुळं ग्राउंड एकदम घाण होतं. इथली माती सुद्धा खराब होती आणि आमच्या पिचवरती सुद्धा दगड आणि अ, हे अशा प्रकारच्या भाज्या पडलेल्या आहेत, त्यामुळं आम्हाला खेळता येत नाहीये. अ, ह्याचं काहीतरी प्रशासनानं करावं.
आम्ही खेळताना आम्हाला खूप अडचणी येतात. दगड ह्याच्यामुळे आता आता समजा असं हाणायला त्या दगडामुळं सगळं पायाला लागतंय. आमचं ग्राउंड स्वच्छ व चांगलं पाहिजे. प्रशासनाला प्रशासनाला सांगतो.
सदरील प्रभागाचे नगरसेवक कोण आहेत, कोणत्या प्रभागात हा भाग येतो, ही गोष्ट वेगळी आहे. मात्र आपण त्याचे प्रतिनिधित्व करतो, आपण केज शहरावर राज्य करतो आणि केज शहरावर ज्यावेळेस राज्य करतो त्यावेळेस सर्वसामान्य नागरिकांची सोय पाहणं हे आपलं कर्तव्य असतं, हेही कुठंतरी लक्षात ठेवलं पाहिजे. कारण या मैदानावर केवळ दगडच नाही, उरलेला भाजीपालाच विस्कटलेला नसतो, तर अगदी चारी बाजूने अतिक्रमणही झालेले आहे. एका बाजूला वाहनतळ आहे, दुसऱ्या बाजूला उमरी रस्त्याच्या कडेला मोठ्या प्रमाणावर ग्राउंडवरच वेगवेगळं साहित्य टाकलेलं आहे. हे पाहून याकडे लक्ष देण्याची नितांत गरज आहे. मात्र त्याला इच्छाशक्ती ही असलीच पाहिजे.